आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त पांढऱ्या शुभ्र असे उकडीचे मोदक. करायला अगदी सोपे आहेत, झटपट होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मोदक इतके मऊ होतात की दात नसणारेही हे मोदक खाऊ शकतात. इथे बघा, मी तुम्हाला आणखी एक मोदक फोडून दाखवते. तो सुद्धा अगदी मऊसूत झालेला आहे आणि त्याची जी पारी आहे ती एकदम अशी पातळ झाल्यामुळे सारणासोबत एकदम भारी लागते. सारणसुद्धा आपण याच्यामध्ये ठासून ठासून भरलेलं आहे. हे मोदक बनवण्यासाठी मी ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या नक्की बघा. आता इथे आपण अगदी प्रमाणबद्ध मोदक बनवणार आहोत, म्हणजेच बरोबर अकरा मोदक बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यातच अर्धी वाटी दूध घालून घ्यायचं. अकरा मोदक बनवण्यासाठी एक वाटी म्हणजेच अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी, हे पाणी अगदी बरोबर आहे. आता यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही लोणी घातलं तरीसुद्धा चालेल. लोण्यामुळे तर जे मोदक आहेत ते एकदम मस्त असे पांढरे शुभ्र होते. याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर लगेच आपण एक वाटी याच्यामध्ये तांदळाची पिठी घालायची. एक वाटी दूध आणि पाण्यासाठी एक वाटी तांदळाची पिठी ही अगदी योग्य आहे. यामध्ये पाण्याचे प्रमाण कमीही होत नाही आणि जास्तही होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पिठीमध्ये आपल्याला बरोबर अकरा मोदक तयार होतात. आता इथे ही जी पिठी आहे ही व्यवस्थित गरम गरम छान अशी मिक्स करून घ्यायची आणि आता ही अशीच पिठी आपण अगदी दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायची. तोपर्यंत आपण इकडे सारणाची तयारी करून घेऊयात. तर सारणासाठी इथे एक फ्राय पॅन आपण ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. तुपामध्ये थो एक चमचा खसखस घालायची. खसखशीचे जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. खसखस थोडीशी अशी छान भाजून घेतली की मग त्यामध्ये दीड वाटी याच्यामध्ये आपण खवून घेतलेलं नारळ किंवा मग किसून घेतलेलं ना ओलं नारळ आहे ते घालायचं. आपण एक चमचा एक सॉरी एक वाटी पिठीसाठी दीड वाटी अगदी बरोबर योग्य प्रमाण हे नारळाचे आहे. याच्यामध्ये व्यवस्थित असे अकरा मोदक बनवून तयार होतात. आता यामध्ये पाऊण वाटी आपण गूळ घातलेला आहे. या हा जो गूळ आहे ते तुम्ही थोडंसं गोड प्रमाण पाहिजे असेल तर एक वाटी घातलं तरी पण चालेल. थोडासा सुकामेवा घालायचा. तर आता पूर्ण गूळ सगळा मेल्ट झाल्यानंतर इथं आपण याच्यामध्ये विलायची पावडर आणि थोडंसं जायफळ घालायचं. गूळ म्हटलं की जायफळ आलं आणि यामुळे अगदी मस्त असे अप्रतिम चव ही आपल्या मोदकाला येते. आता हे सगळं जे मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे विलायची पावडर आणि जायफळ पूर्ण सारणामध्ये एकसारख्या प्रमाणात पसरेल याची आपण काळजी घ्यायची. इथे आपलं जे सारण आहे ते अगदी छान असं तयार झालेलं आहे. आता आपण ते थंड होण्यासाठी ठेवूयात. आपण जी पिठी झाकून ठेवली होती तीसुद्धा आता तयार झालेली आहे. आता ही पिठी एका तांब्याच्या सहाय्याने छान अशी मळून घ्यायची. आणखी ही पिठी गरम आहे, दहा मिनिट झालेत तरी पण ही पिठी गरम आहे. आता आपण एका कपड्याच्या सहाय्याने ज्या कढईला पकडायचं आणि ही जी पिठी आहे ती व्यवस्थित छान तांब्याने मळून घ्यायची, म्हणजेच ती पिठी पूर्ण एकजीव होते आणि आपली जी पारी आहे म्हणजेच आपण जे मोदकाची साईडची बाजू आहे ती अजिबात फुटत नाही. आमच्याकडे याला पारी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता इथे पूर्ण तांब्याला लागलेलं जे आपलं पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि नंतर ह हाताने त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे एकदम छान असं मिक्स करत असताना थोडंसं गरम गरम असल्यामुळे हाताला त्याचे चटके लागतात, पण जर गरम गरम असताना आपण त्याला मिक्स करून एकजीव करून घेतलं की मग पीठ हे एकदम छान असं तयार होतं आणि मोदक अजिबात फुटत नाही. आता हे बघा, इथे व्यवस्थित आपण एक छान गोळा करून घेतलेला आहे. आता या गोळ्याचे आपण छोटे छोटे सगळे असे गोळे करून घ्यायचे. हे थोडंसं गरम गरम असतानाच ही प्रोसेस करायची, म्हणजे गोळे अजिबात असे फुटत नाही. अगदी लिंबाच्या आकाराचे हे गोळे करायचे, म्हणजे आपली जी पारी आहे ती एकदम मस्त आणि एकदम पातळ होते. जास्त जाड गोळा अजिबात करायचा नाही. इथे बघा सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. आता त्याला एकतर कपडा टाकून झाकायचं किंवा मग झाकणीने त्याला झाकून ठेवायचं, हे अजिबात उघडे ठेवायचे नाही. आता इकडे आपण मोदक उकडण्यासाठी एका स्टीमरमध्ये पाणी घ्यायचं. छोट्या छोट्या ग्लासने दोन ग्लास पाणी मी इथे उकळत ठेवलेलं आहे, म्हणजेच ते पाणी आपण जोपर्यंत मोदक बनवतात तोपर्यंत व्यवस्थित गरम होतं, त्याला उकळी येते. आता इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे. साच्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आणि हातालाही, म्हणजे जी पारी आहे ती हाताला अजिबात चिटकणार नाही. साच्यामध्ये इथे दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित आपण सगळ्या बाजूंनी जी मोदकाची आपली उकड आहे ती व्यवस्थित भरून घ्यायची आणि याचे गोळे केल्यामुळं ते अगदी सोपं जातं आणि सगळ्या बाजूंनी समप्रमाणात पसरलं जातं. तुम्हाला जर हाताने व्यवस्थित असे घडी येत असेल, म्हणजेच की ज्या कळ्या आहेत त्या येत असेल, तर तुम्ही त्यासुद्धा तर हाताने सुद्धा पारी करून याच्या कळ्या पाडल्या तरीसुद्धा छान, पण साच्याने एकदम मस्त आणि छान कळ्या पडतात. एकदा तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा आणि जे मोदक आहेत ते अगदी झटपट बनवून तयार होतात. आता व्यवस्थित या सगळ्या बाजूने आपण याला प्रेस करायचं आणि यानंतर अगदी थोडंसं जे आहे पीठ ते वरती यायला पाहिजे, म्हणजे मोदक अजिबात फुटत नाही आणि व्यवस्थित आपला मोदक तयार होतो. आता यामध्ये अगदी छान असं छोट्या चमच्याने जे सारण आहे ते सारण पूर्ण व्यवस्थित आतमध्ये टाकून घ्यायचं. आता हे जे सारण आहे ते टाकत असताना सगळ्या बाजूंनी सारख्या प्रमाणात आपण थोड्याशा हलक्याशा हाताने दाबायचं, म्हणजे सारण व्यवस्थित असं सगळ्या बाजूंनी पसरतं आणि मोदकसुद्धा खायला एकदम छान लागतो. आता साईडचं जे आपलं पीठ उरलेलं आहे ते पूर्ण आतमध्ये टाकायचं आणि वरतून एक छोटीशी अशी चपटी गोल हाताने करून याच्यावर थापायचं. म्हणजेच काय होतं, पूर्ण जे आतमध्ये आहे सगळ्या बाजूंनी ते व्यवस्थित असं लागलं जातं आणि जो मोदक आहे तो अजिबात फुटत नाही. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करा. इथे बघा एकदम मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत मोदकाच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदक हा अजिबात खालून फुटलेला नाही. ज्यावेळेस आपण हा मोदक उकडतो त्यावेळेससुद्धा हा मोदक अजिबात फुटत नाही. बघा इथेही मी दुसराही मोदक करून तुम्हाला दाखवलेला आहे. असं करून आपण आपले सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता एका चाळणीला, जी स्टीमरची चाळणी आहे तिला व्यवस्थित आपण खालून तुपाचा हात लावायचा. इथे बघा सगळे एकदम पांढरे शुभ्र आपले मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक एवढे छान खायला लागतात, बघतानीच एवढे छान याच्या कळ्या दिसत आहेत. एकही मोदक आपला फुटलेला नाही. इथे बरोबर अकरा मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही जर हे प्रमाण वापरलं ना तर सारण आणि पीठ जे आहे ते योग्य प्रमाणात म्हणजे बरोबर अकरा मोदक याच्यामध्ये तयार होतात. आता इथे बघा हे आपण स्टीमरला उकळत ठेव उकडण्यासाठी ठेवूयात. इकडे पाणी व्यवस्थित असं छान गरम झालेलं आहे. आता यावर आपण थोडंसं तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही केशरच्या थोड्याशा एक दोन पाकळ्या याच्यावर टाकल्या म्हणजे ते दिसायला छान येतं आणि याला रंगसुद्धा छान येतो. तुम्ही हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर लावायच्या किंवा स्किप केलं तरीही काही हरकत नाही. आता इकडे पाणी उकळत ठेवलेलं होतं, त्याला छान उकळी आली आणि आता याच्यावर आपण मोदक उकडण्यासाठी अगदी पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचे. एकदम छान असे पंधरा मिनिटानंतर उघडून बघितलं तर आपले मोदक जे आहेत ते छान उकडलेले आहेत. इथे बघा मस्त असे वाफेवर आपले मोदक उकडलेले आहेत. एकही मोदक आपला फुटलेला नाही आणि खालची जी बाजू आहे ती सुद्धा बघा अगदी जशीची तशी आहे. छान असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.